प्रश्न असा आहे, ताशी 55 किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी रेल्वे 420 मीटर लांबीची असून ती एका 680 मीटर लांबीच्या बोगद्यास किती वेळात ओलांडेल? तर पहा मुलांनो, आता रेल्वेला काय करायचंय, एकदा बोगद्याला ओलांडायचंय. त्यावेळेस लक्षात ठेवायचं, ज्या वेळेस रेल्वेला बोगदा असेल किंवा पूल असेल तो ओलांडायचा असेल किंवा प्लॅटफॉर्म असेल, तर अशा वेळेस अंतर म्हणून मुलांनो तुम्हाला रेल्वेची लांबी आणि अधिक त्या बोगद्याची लांबी अशी त्या ठिकाणी घ्यावी लागते, हे लक्षात ठेवायचं. मग आपला फॉर्म्युला असा आहे मुलांनो, वेळ बरोबर अंतर भागिले वेग, वेळ बरोबर अंतर भागिले वेग गुणिले 18/5. तर मुलांनो आता बोगद्याला ओलांडायचंय म्हणून अंतर म्हणजे रेल्वे आणि बोगदा आपल्याला घ्यायचंय. तर रेल्वेची लांबी मुलांनो 420 मीटरची होती, अधिक काय करायचं त्याच्यामध्ये बोगद्याची लांबी आहे मुलांनो 680 मीटर, त्याला भागिले आपला वेग दिलेला आहे 55 गुणिले 18/5 अशा पद्धतीने घ्यायचं. बेरीज करा मुलांनो, 0 0, 8 आणि 2 10, चला 1, 6 आणि 4 10 आणि 1 11 मुलांनो, त्याला भागिले 55 गुणिले 18/5. तर आता पहा मुलांनो, 11च्या पाड्यामध्ये 55 आहेत, 11 1 11 राहिलेले 2 0 आणि 11 5 55 आहेत. त्याच्यानंतर मुलांनो वरती 100 गुणिले 18 आहेत आणि खाली 5 5 किती झाले मुलांनो 25. आता 25 ने भाग द्या, 25 1 25, 25 चौक 100 आणि 18 गुणिले 4 म्हणजे 18 चौक 72. तर अशा प्रकारे त्या रेल्वेला 600 मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास 72 सेकंद लागतील. धन्यवाद.